वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोत्सव उत्साहात सम्पन्न. शहरातील विविध मंदिरात प्रभू श्रीराम जन्मोत्सव रविवार दिनांक 6 रोजी विविध कार्यक्रमांद्वारे उत्साहात सम्पन्न झाला. वैजापूर येथील मोंढा मार्केट परिसरातील श्रीराम मंदिरात सकाळपासून भजन आरंभ झाले. या ठिकाणी भक्त भाविकांनी प्रभू रामचंद्र यांच्या दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दुपारी ठीक 12 वाजता मूर्तीसमोरील पडदा बाजूला करण्यात आला व एकच जयघोष झाला. "सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय" अशा जयघोषात श्रीराम जन्म उत्सव झाला. नंतर उपस्थित भक्त भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीचे सर्वश्री सुरेश शेठ तांबे, विनायक व्यवहारे, संजय व्यवहारे, प्रकाश शेठ व्यास, सतीश गुरु कुलकर्णी, निखिल शेठ कासलीवाल, अशोक शेठ शिंदे, संतोष शेठ पवार, महावीर शेठ जैन यांच्या समवेत डॉक्टर दिनेश परदेशी, विजय दायमा, सुरेश शेठ सोमाणी, सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत, गणेश खैरे, सोनू राजपूत, शशांक दिवाणे, कचरू राजपूत व नारायणी सेनेचे राज्याध्यक्ष अशोक पवार खंडाळकर, आदरणीय बोरनारे यांच्या पत्नी संगीता बोरनारे, सुनीता जाधव तसेच वर्षा बोरनारे, सुलभा भोपळे तसेच पत्रकार ज्योती हंगे, निशा गोरक्ष, शिवसेना बोरनारे काकू, आशा राजेंद्र, अनेक भगिनी उपस्थित होते. तसेच शेठ मालपाणी, गोकुळ लुटे, रवी लुटे, प्रफुल्ल डागरे, गणेश चौधरी, शिवाजी लाडवाणी, अनेक मित्रमंडळ यावेळेस उपस्थित होते. याप्रसंगी मोठ्या संख्येने महिला व पुरुष यांनी प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण व हनुमानजी यांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. संकटमोचन हनुमान मंदिरात पुरोहित चंद्रकांत कुलकर्णी यांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मोत्सव उत्साहात झाला. शहराच्या इतर मंदिरातही श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अशोक पैठणे गुरुजी यांनी विधी पूर्ण केलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.